तुम्ही बटन दाबताना, मतदान करताना बाटलीला भुलतापांना बळी पडू नका. तुम्ही दोनशे ग्राम मटणावर आणि चपटीच्या त्या क्वार्टरवर तुमचं जर मतदान विकणार असाल, चांगली माणसं राजकारणात असलीच पाहिजेत, पण चांगल्या माणसाचं राजकारण आहे का? मित्रांनो, आता प्रत्येकाला वाटल कुणाचं दाबू, कुणाला मतदान करू, कुणाच्या पक्षाची भूमिका मान्य करू, कुठल्या पक्षाला आपला नेता मानू आणि याबरोबरच या देशासाठी, आपल्या राज्यासाठी मी कुणाच्या सोबत राहू. प्रत्येकाला प्रश्न पडला असेल. ज्यावेळेस उद्या निवडणुकीच्या दिवशी आपल्या राज्यामध्ये तशाही पाच टप्प्यात निवडणुका आहेत आणि त्या पाचही टप्प्यापैकी ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या दिवशी मतदान असेल, प्रत्येकजण त्या ई व्ही एम मशीनकडे असं पाहून एकटक बघत राहील की हा कुठला उमेदवार असेल की ज्या उमेदवाराचं मी बटन दाबल्यानंतर हा माझ्याशी, आपल्या मतदारसंघाशी, त्याला ज्यांनी तिकीट दिलंय त्या पक्षाशी आणि ज्या नेत्यांनी त्याच्या ए बी फॉर्मवर सही केलंय त्या नेत्याशी तो प्रामाणिक शंभर टक्के राहिला पाहिजे. कारण जो आमदार खासदार आपल्या पक्षाचा, नेत्याचा, कार्यकर्त्यांचा होऊ शकत नाही, गद्दारी करतो, चला अशा माणसाला निवडूनच द्यायचं नाही असं त्याच्या मनात शंभर टक्के वाटत असेल. दोन ते अडीच टक्के लोकांना फक्त जे काही पक्षांतर झालंय त्याचा आनंद वाटत असावा. खरं काय खोटं काय माहित नाही, परंतु कमीत कमी साडे सत्त्याण्णव टक्के तरी प्रत्येक लोकांची प्रामाणिक इच्छा आहे की जे चुकीचं घाणेरडं राजकारण घडतंय ते राजकारण अत्यंत वाईट आहे आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी संतोष शिंदे या यूट्यूबच्या, फेसबुकच्या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक आहात, तुम्ही देशाचे नागरिक आहात, ही लोकशाही तुम्ही जिवंत ठेवणार आहात. या देशातल्या किंवा आपल्या घरापासून सुरुवात करा. प्रत्येक माणसाला संवैधानिक लोकशाहीमध्ये सक्षम लोकशाही ठेवून सगळ्या माणसांना, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र ठेवण्याचं काम तुमच्या एका मताच्या बटन दाबण्याच्या प्रक्रियेवर अवलंबून आहे आणि त्याच्यासाठी तुमची लोकशाही वाचवण्याची जबाबदारी जास्त आहे.
मी चर्चा करत होतो निवडणुकीत तुम्ही आता कुणाला दाबणार, कुणाचं दाबणार, कुणासाठी दाबणार. मी बटनाबद्दल चर्चा करतोय. कदाचित काही लोकांना मटण मिळेल, काही लोकांना बाटली मिळेल, काही लोकांना बाटली आणि मटण मिळेल, काही लोकांना पैसे मिळतील, काही लोकांना काहीच मिळणार नाही. तरी सुद्धा ही सगळी माणसं मतदान करणार आहेत आणि मतदान करणारी माणसं हे देशाला एक सक्षम नेता देणार आहेत, हेही विसरू नका. चांगली माणसं राजकारणात असलीच पाहिजेत, पण चांगल्या माणसाचं राजकारण आहे का हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. आणि जी बा बाद माणसं आहेत, जी खुनसाड माणसं आहेत, जे घाणेरडं राजकारण करणारी माणसं आहेत आणि जी तोडाफोडीचं राजकारण करतायत, यांच्यापासून तुम्ही वाचावं म्हणून इथून पुढचा प्रपंच असेल. पण मला त्याच्या पुढे जाऊन चर्चा करायची आहे. पाच दहा वर्षाचा किंवा मागच्या स्वातंत्र्यापासून आजपर्यंतचा किंवा इथून पुढचा काळ, या दोन्हीचं जर तुम्ही समांतर आकलन विवेचन जर केलं तर पाच सेकंदामध्ये तुम्ही इतका महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ शकता की आजपर्यंत तुमच्या आयुष्यात पाच सेकंदात दुसरी क्रांती झालेली नाही. पाच सेकंदातली क्रांती तुमची या देशाची व्यवस्था पालती पण घालू शकते राजकीय दृष्ट्या, आणि चांगल्या लोकांची लोकशाही परत जिवंत ठेवण्याचं काम त्याच पाच सेकंदात आहे. म्हणून तुम्ही मतदानाला जाताना त्या बॅलेट पेपरवर असेल किंवा ईव्हीएम मशीनवर असेल, तुम्ही नाव तपासत असताना तुम्हाला कळणार नाही हा त्या पक्षात होता, आता इथं कसं काय, हा तर ह्या विचाराचा आहे, मग इकडं कसं काय. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, विचार करा की हा जो नेता आहे, ही जी नेत्यांची यादी आहे, ह्या सगळ्या लोकांनी स्वार्थासाठी स्वतःला संरक्षण मिळावं, अटकेपासून संरक्षण मिळावं, त्याला घाबरून घाबरून जगण्यापेक्षा समाधानाने शांत झोप लागावी म्हणून त्यांनी पक्ष बदललेत, त्यांनी त्याच्या स्वार्थासाठी पक्ष बदललेत. अशा माणसाला पहिल्यांदा मतदान करू नका, अजिबात करू नका. आणि दुसरी गोष्ट, जो फसवतोय आपल्या राज्यघटनेला, जो फसवतोय आपल्या लोकशाहीला, नेत्यांना आणि आपल्या संवैधानिक मूल्यांना, अशाही माणसाला अजिबात मतदान करू नका. मतदान कुठल्याही पक्षाला करा, काही देणं घेणं नाही, पण तो जर रोज उठून घाणेरडं राजकारण करणार असेल तर हे घाणेरडं राजकारणाचा अंत झाला पाहिजे. हा त्या पाच सेकंदात तुमच्या वळवळणाऱ्या बोटांना लक्षात आलं पाहिजे.
म्हणून मित्रांनो, माझी एवढीच विनंती, तुम्ही ज्याचं दाबाल त्याचं सत्सग विवेक बुद्धी जागृत ठेवून दाबा. पाच वर्षामध्ये तुम्हाला जो काही त्रास झालाय, दहा वर्षामध्ये तुम्हाला जो काही त्रास झालाय त्याचा आता बदला घ्यायची वेळ आली आहे. परत पाच वर्ष रडत बसण्यापेक्षा आता असं बटन दाबा की साला त्याला रडवता आलं पाहिजे आणि असंच करावं लागेल. तो कुठल्याही पक्षाचा असो, मला काही देणं घेणं नाही. तो संविधान जिवंत ठेवणारा असावा, तो विनाकारण घाणेरडं राजकारण करणारा नसावा, तो तुमच्यावर लादणारा नसावा, तुम्हाला वेगळ्या वेगळ्या यंत्रणेची भीती घालणारा नसावा, तो तुम्हाला संकटाच्या महामारीच्या काळात पाठीशी राहणारा असावा. थाळी वाजवून टाळी वाजवून तुमच्या घरात मरणारी माणसं, मेलेली माणसं यांची चेष्टा करणारा नसावा. तर तुमच्या अडचणीच्या काळात तुम्हाला त्या रोगराईपासून, महामारीपासून उत्तम निरोगी आयुष्य आणि त्याची उपाययोजना करणारा असावा, तो माणूस अपेक्षित आहे. तुमच्या गावातले शेतकरी, तुमच्या गावातली तरुण पोरं, महिला भगिनी किंवा सगळे गावकरी आनंदात, सुखात, सामाजिक सलोख्यात ठेवणारा नेता असावा. पाच सेकंदामध्ये इतकी जादू आहे की ती जादू तुम्हाला सक्षम लोकशाही देऊ शकेल. विनंती एवढीच आहे, तेवढं प्रामाणिकपणे करा. जर नाही केलं तर काही खरं नाही, आणि जर तुम्ही वेळ घालवली तर तुम्हाला कुणीही विचारणार नाही. म्हणून दाबताना काळ्या पिशवीवर भुलू नका. तुम्ही बटन दाबताना, मतदान करताना बाटलीला भुलतापांना बळी पडू नका. तुम्ही दोनशे ग्राम मटणावर आणि चपटीच्या त्या क्वार्टरवर तुमचं जर मतदान विकणार असाल आणि लोकशाही तुम्ही संपवण्याची सुपारी घेऊन जर काम करणार असाल तर तुम्ही या देशाला फार मोठा धोका देताय, हे लक्षात ठेवा. म्हणून विचार करून मतदान करा. बाकी आपण सुज्ञ आहात. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.